अनेक पक्ष अनेक विचारांचे एकत्र येऊन सरकार स्थापन करणं हा लोकशाहीमधला एक प्रक्रिया आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ज्यावेळेस महाराष्ट्र विकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये आलं त्यावेळेस राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल आणि शिवसेना असेल, आम्ही सगळेजण किमान समान कार्यक्रमाच्या आधारावर या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. आमच्या विचारधारा जरी भिन्न असल्या तरी आम्हाला एकत्र जोडणारा जो दुवा आहे तो आमचा किमान मिनिमम किमान समान कार्यक्रम जो आहे, मिनिमम कॉमन मिनिमम प्रोग्राम आहे, त्याच्या माध्यमातून आम्ही एकत्र बसलेलो आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने याची चिंता करण्याचं कारण नाही, कारण त्यांना अजून पटतच नाहीये की आपण सत्तेपासून बाहेर गेलेलो आहे. मागच्या पाच वर्षात आपण पाहिलं की त्यांनी जी मस्ती सत्तेची दाखवली होती आणि ती मस्ती अजून त्यांची, त्यांना असं अजूनही अपेक्षा आहे की आम्ही काहीतरी तोडफोड करू, कर्नाटक सारखा पॅटर्न करू किंवा काहीतरी करू, गोव्यासारखं करू आणि सरकार आणू. परंतु महाराष्ट्र म्हणजे काय कर्नाटक नाही किंवा गोवाही नाही, महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. असा जर प्रयत्न त्यांच्या डोक्यात असेल तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांचे शंभर ते शंभर टक्के आमदार त्या ठिकाणी पडल्याशिवाय राहणार नाही, असं मला म्हणायचं आहे.